सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road येथील I S P प्रेसच्या मजदूर संघातर्फे रविवार दिनांक सोळा जून रोजी सायंकाळी nashikचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे आणि धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव यांचा जाहीर सत्कार मजदूर संघाच्या कार्यालयात करण्यात आला. तसेच तिन्ही खासदारांना संविधान पुस्तक देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी प्रेस कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू, असे आश्वासन नवनिर्वाचित खासदार यांनी कामगारांना दिले. टाळ्यांच्या गजरात प्रेस कामगारांनी स्वागत केले.
सर्व नागरिकांनी एक विचाराची लोक त्या ठिकाणी संसदेत पाठवलेली आहे आणि त्यामुळं आज एकाच मंचावर तिन्ही खासदार एकत्रित येऊन या ठिकाणी उपस्थित आहे. हा I S P C N P कामगारांकरता खूप आनंदाचा क्षण त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. India security press, currency note press हे ह्या महाराष्ट्राचं भूषण आहे, कारण ज्यावेळेस ब्रिटिश राजवटीमध्ये पहिलं कागदीय चलन बनवण्याचा निर्णय ब्रिटिश गव्हर्नमेंटनी घेतला, त्यावेळेस संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात पहिलं कागदी चलन कुठं बनवावं याची शोधाशोध सुरू झाली. अनेक राज्य, अनेक प्रांत त्या ठिकाणी कमिटीज पाठवण्यात आल्या आणि कुठं सगळ्यात चांगलं हवामान असेल त्यावेळेस कुठल्या प्रकारचं एअर कंडिशनिंग नव्हतं आणि म्हणून ज्या वातावरणामध्ये मग ऊन असेल, पाऊस असेल, थंडी असेल, अशा तिन्ही ऋतूंमध्ये सगळ्यात चांगली शाई जी इंक आहे जी ज्या ठिकाणी सुकेल त्या ठिकाणीच हा कारखाना होऊ शकतो. आणि तुमच्या आमच्या सर्वांना आनंद झाला पाहिजे का एकोणावीसशे चोवीस साली संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात चांगलं वातावरण जर कुठं होतं तर ते nashikमध्ये होतं आणि म्हणून एकोणावीसशे चोवीस ला प्रेसची स्थापना या ठिकाणी झाली. एकोणावीसशे पंचवीस ला त्या ठिकाणी कारखाना तयार होऊन प्रोडक्शनला सुरुवात झाली. भाऊ, ताई आणि सर, पुढच्या वर्षी या दोन्ही कारखान्यांना शंभर वर्ष पूर्ण होत आहे. तेरा डिसेंबर एकोणावीसशे पंचवीस ला दोन्ही कारखान्यांमध्ये आता शंभर वर्ष पूर्ण होतील, म्हणजे शंभर वर्षाची दोन्ही कारखाने झालेली आहेत. सुरुवातीला त्या ठिकाणी कागदीय चलन बनवण्याचं काम केलं. मग त्या काळी आपण फक्त आपलंच चलन छापलं नाही भाऊ, तर आपण त्या काळी श्रीलंका, भूतान, अफगाणिस्तान अशा वेगवेगळ्या राज्यांची इथपर्यंत की चायनाचं सुद्धा चलन अनेक दिवस छापून देण्याचं काम हे nashik मधनं त्या ठिकाणी केलेलं गेलेलं आहे. ही आपल्या सर्वांकरता अभिमानाची गोष्ट आहे. वेळ चालत गेला, काळ पुढे लोटत गेला आणि आपल्याला त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतातला स्वतंत्र भारतातला पहिला पासपोर्ट, स्वतंत्र भारतातला पहिला पासपोर्ट सुद्धा या ठिकाणी india सिक्युरिटी प्रेस मध्ये बनवला गेला. आज सुद्धा संपूर्ण भारतामध्ये पासपोर्ट हा फक्त आणि फक्त I S P मध्येच बनवला जातो, याचा आपल्या सगळ्या नाशिककरांना अभिमान असला पाहिजे. असे या दोन्ही कारखान्यांमध्ये आता जे आपण इलेक्शनचे पेट्या बहुत्या ठिकाणी बघायचो आणि त्याच्यावरती जे सील असायचे, कारण प्रत्येकाने जे व्हीव्हीपॅट वरती जे सील जे नंबर बघायला सांगितले ते महत्वाचे सील, त्याच्यामध्ये जी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आता आपण इंट्रोड्यूस केलेली आहे ते संपूर्ण भारताचे इलेक्शनचे सील सुद्धा बनवायचं काम हे india सिक्युरिटी प्रेस मजदूर आपल्या india सिक्युरिटी प्रेस मध्ये केलं जातं, ही सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची कामं ही India security press currency note press मध्ये त्या ठिकाणी केल्या जातील.
खूप अनुभव संपन्न होता, नवीन नवीन अनुभव मला आले. राजकारणातही खूप दिवस मी काम केलेलं नाही. दोन हजार बारा साली राजकारण करण्यासाठी सुरुवात झाली, चौदा साली आमदार झालो, एकोणावीस साली पराभव झाला आणि चोवीस साली खासदार झालो. मला वाटतं एक एका तपाच्या काळात काय काय होऊ शकतं हे आता माझ्या अनुभवावर मी सांगू शकतो. परंतु आपला अनुभव ज्या संस्थेत आपण काम करताय ती संस्था शंभर वर्षाची संस्था आहे आणि मला विशेष आनंद आहे की ही संस्था india सिक्युरिटी प्रेस असेल, सी एन पी असेल, शंभर वर्ष पूर्ण करत असताना आम्ही तिघजण खासदार आहोत. एक्क्याऐंशी साली जेव्हा मी nashikला कॉलेजला येत होतो आणि रोज अपडाऊन सिन्नरला करत होतो बसने, तर संध्याकाळच्या वेळी आम्ही असं म्हणायचो की लवकर बस निघाली पाहिजे, कारण प्रेसचे कामगार सुटले तर सायकलवर सिन्नरपर्यंत, खास करून शिंदे पळशापर्यंत प्रेसचे कामगार त्या डायनामाच्या सायकल घेऊन जात होते आणि आम्ही त्या बसमधून त्यांच्याकडे पाहायचो. मागे डबा टाक टांगलेला असायचा, अटकवलेला डबा मागे आणि पुढे डायनामा असलेली सायकल. हा एक ब्रँड होता की प्रेस कामगारांचा हा ब्रँड होता. नंतर काळ बदलत गेला, एस टीने प्रवास चालू झाला, टॅक्सीने लोक यायला लागले, आता स्वतःच्या गाडीमध्ये लोक येतात. परंतु प्रेस कामगार हा कोणत्या परिस्थितीत काम करत होते हा काळ आता बदलत चाललाय. परंतु काळ बदलत चालत असताना सुद्धा अडचणी निर्माण होत होत आहेत असं सर्वत्र जाणवायला लागलेलं आहे. कारण जेव्हा मी उमेदवारी स्वीकारली आणि स्वीटू भवनामध्ये आमची एक बैठक झाली, आदरणीय डॉक्टर डी एल कराड साहेब होते, आदरणीय रामभाऊ जगतापजी होते, आणि तेव्हा त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की एकोणतीस कामगार कायदे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात टाकले होते, जे कामगारांच्या हिताचे होते, ते कामगार कायदे या शासनाने, या सरकारने, मागच्या सरकारने बदलून टाकलेले आणि कामगारांच्या हिताचं न करता कोणीतरी उद्योजक त्यांच्या हिताचे हे कायदे करण्यात आलेले. ही जरी सरकारी कंपनी असेल तरी सुद्धा जे कामगार कायदे खाजगी लोकांसाठी असतील तेच कामगार कायदे तुमच्यासाठी सुद्धा लागू आहेत. आणि म्हणून
सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला की खऱ्या अर्थानं आर्थिक कुवत माझी नव्हती, आर्थिक बाजू माझी सक्षम नसताना एक शिक्षक, एक कामगार याला उमेदवारी देण्याचं काम या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, आदरणीय अरविंद केजरीवाल साहेब असतील, या सर्वच india आघाडीच्या नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका कामगाराला उमेदवारी दिली आणि हा जो विजय मिळाला आहे हा सगळ्या कामगारांचा विजय असं मी समजतो. कारण आपण निवडणुका बघितल्या की कशा पद्धतीने या देशातलं राजकारण दहा वर्षापासून चाललंय, की निवडणुकीमध्ये अनेक प्रकारची षडयंत्र माझ्या बाबतीमध्ये झाली, राजाभाऊ आहे, ताई आहे यांच्या बाबतीत झाली, परंतु दहा वर्षापासून या देशामध्ये bjp सरकार काम करत असताना म्हणजे असा एकही घटक नाही की त्याला त्रास देण्याचं काम या सरकारने केलं नाही. शेतकरी असेल किती, तर माझा मतदारसंघ तर पूर्णपणे शेती शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी किंवा वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेणारा आदिवासी मतदारसंघ, आणि या मतदारसंघाला खऱ्या अर्थानं त्रास देण्याचं काम किंवा त्याचं कंबरडं मोडण्याचं काम या bjp च्या सरकारने कांदा उत्पादक असेल त्याचा फटका द्राक्ष शेतीला, अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी काढला. दुसऱ्या बाजूला मला शिक्षकाला उमेदवारी दिली म्हणून सगळे शिक्षक बांधव त्या ठिकाणी कामाला लागले आणि काय पैसा नसेल परंतु जर जनमत एक बाजूला जर झालं तर काय होऊ शकतं हे या जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं.
आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. शिक्षकांना आम्ही तिकडे प्रचार करताना राजाभाऊ सांगत होतो, मग ताईंचा मतदारसंघ असेल, nashikचा मतदारसंघ असेल, तिथं तुमचे नातेवाईक असतात, कारण आपण तर सगळ्यापर्यंत पोहोचू शकत नव्हतो. तसा तुमचा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या लहान आहे, आमचा मतदारसंघ जवळजवळ औरंगाबाद संभाजीनगर पासून तर गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत अडीचशे ते तीनशे किलोमीटरची लांबी असलेला मतदारसंघ, परंतु प्रत्येक गावामध्ये जाऊन आपली भूमिका मांडण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीने सर्व महाविकास आघाडीच्या नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गावामध्ये जाण्याचा काम केलं आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आपण सगळे काम या ठिकाणी करतो. मला आनंद आहे, एकोणावीसशे चोवीस ला या india सिक्युरिटी प्रेसची किंवा नोट प्रेसची स्थापना झाली, त्यावेळेस जगदीश भाऊ सांगत होते की वातावरण चांगलं होतं आणि बरोबर आज शंभर वर्षांनी वातावरण चांगलं आहे म्हणून आम्हाला तिघांना एका वेळेस निवडून देण्याची संधी आली.
त्या माध्यमातून या ठिकाणी मी निवडून आलेली आहे. परंतु मी आपल्या आम्ही तिघही खासदार आपल्याला शब्द देतो की आपल्या india सिक्युरिटी प्रेस असेल, करन्सी नोट प्रेस असेल, त्याचे जे जे काही प्रश्न असतील ते आम्ही आमचे प्रश्न समजून आम्ही प्रामाणिकपणे ते सोडवू. आणि ज्या ज्या काही अडचणी असतील, काम कामगार कायद्यांमध्ये जे जे काही आपल्याला सुधारणा करायच्या असतील त्याच्यासाठी आम्ही संसदेमध्ये निश्चितपणे आवाज उठवू, प्रयत्न करू, असा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देते. आणि खरोखर म्हणजे मी या nashikमध्ये महापौर म्हणून काम केलं, नगरसेवक पंधरा वर्ष, तीन वर्ष महापौर, त्याचप्रमाणे आमदार म्हणून मी निवडून आले, राज्यमंत्री झाले. परंतु माझी पहिल्यापासून अशी इच्छा होती की आपण आपलं india सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेस हे nashikचं वैभव आहे. आपलं nashik हे या नावाने ओळखलं जातं आणि एकदा आपण निश्चितपणे पाहणी केली पाहिजे. परंतु या ठिकाणी सांगितलं की तुम्ही भेट द्यायला या, आम्ही तिघही जण एकत्रितपणे भेट द्यायला येऊ.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार होतोय. अत्यंत अभिमान हा सत्कार तुम्हाला आज जर होतोय, परंतु खऱ्या अर्थाने इतिहासाची पानं आहे, इतिहासाची पानं आहे. या ठिकाणी यापूर्वी जगदीश भाऊंनी सांगितलं की एकोणीसशे चोवीस साली या प्रेसची स्थापना झाली, परंतु एकोणीसशे चोवीस नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर एकोणीसशे पन्नास साली लोकनियुक्त खासदार आले.
परंतु एकोणीसशे पन्नास सालापासून तर आतापर्यंत मला असा असं वाटतं असा सुवर्णयोग कुठल्याही नेत्याने घडवून आणला नाही. हा सुवर्णयोग घडवून आणला तुमच्या माझ्या आमच्या मधला सर्वात सर्वांना मान्य असलेला असा नेता जगदीश भाऊ गोडसे. प्रत्येक कामगाराला मी धन्यवाद देतो, प्रत्येक कामगाराला मी धन्यवाद देतो. तुम्ही असा नेता निवडलाय, असा नेता निवडलाय की india सिक्युरिटी प्रेस मध्ये पुन्हा एकदा इतिहास घडणार आहे, पुन्हा एकदा इतिहास घडणार आहे. या पंचवटीमध्ये, हा पंचवटी मतदारसंघ आहे, या पंचवटी मतदारसंघामध्ये तुमच्या सर्वांच्या हातानं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि या निवडून दिलेल्या खासदारांच्या जबाबदारीनं या पंचवटी विभागामध्ये, या पंचवटी मतदारसंघामध्ये राजा भाऊचा जो पाठिंबा आहे, nashik मतदारसंघाची जी जबाब खासदारकीची जबाबदारी आहे, त्या जबाबदारीची त्यांना खऱ्या अर्थाने मी त्यांच्यावर मी खरं म्हणजे हक्काने सांगतोय त्यांना. आता एक विचारवंत, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकले, आपला जगदीश एक कॉन्व्हेंटमध्ये शिकला, आता तुमच्या साथीनं तुमच्या सोबतीला आता तुम्हाला जगदीश भाऊंना घेऊन जायचं आहे विधान भवनामध्ये.
याप्रसंगी जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, माजी जनरल सेक्रेटरी रामभाऊ जगताप, माजी महापौर अशोक दिवे, नगरसेवक प्रशांत दिवे, गुलजार कोकणी, उपाध्यक्ष कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, जॉईंट सेक्रेटरी अविनाश देवरुखकर आदी प्रेस कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे यांनी केले. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.